स्वतःच्या नावाचा टेंभा मिरवणारे आले किती आणि गेले भले भले. तू जागलास तुझ्या इमानाला, सारे क्षुल्लक तुझ्या पुढे. एक सुसंस्कृत राजकारणी म्हणूनच तुझ्यात टिकून राहिलाय. बाळासाहेबांचं बाळकडू जपणारा एक आदित्य महाराष्ट्राने तुझ्यात पाहिलाय. पर्यावरणाशी मनोमन नातं आपलं जपलंयस तू. ऱ्हास पाहून सृष्टीचा आवाज उठवून लढलायस तू. शाश्वत विकासाचा विचार आम्हाला तुझ्याच कृतीत दिसलाय. भविष्यासाठी लढणारा एक आदित्य महाराष्ट्राने तुझ्यात पाहिलाय. अरे पक्ष गेला, चिन्ह गेलं, गड्या तू कधी थांबला नाहीस. आला अंगावर त्याला घेतलंच शिंगावर, माग कधीच हटला नाहीस. ऊर्जा दिलीस तूच म्हणून शिवसैनिक पेटून उठलाय. गद्दारांना पुरून उरणारा एक आदित्य महाराष्ट्राने तुझ्यात पाहिला. कित्येक पाहिले पैलू तुझे, कित्येक छटा तुझ्या पाहिल्या, पण तू स्वकर्तृत्वावर निर्माण केलेली तुझी हक्काची ओळख महाराष्ट्राने कायम मनात जपून ठेवली आहे. ती म्हणजे आदित्य रश्मी उद्धव ठाकरे. महाराष्ट्राला आता हाच सूर्योदय हवाय जो तुझ्या नसानसात भिनलाय. मशाल पेटवून महाराष्ट्राचा उत्कर्ष साधणारा एक महाराष्ट्र प्रेमी आम्ही तुझ्यात पाहिला.